गाव हा या मैदानातला 42 सुटला. अमरापूरकरांच्या मैदानातला 42 सुटला. एक जाग्यावर राहिला. सुंदर अशा गाड्या पाहतात, गाड्यावरती लक्ष द्यायचंय. अतिशय सुंदर अशी लढत आहे. 8 जणात लढत पाहायला मिळते. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि सुंदर अशी लढत.
लढत नाही, मागं पळत होता, परंतु तोंडाला निकाल घेतला का?
गाड्या क्रमांक 42 चा निघाला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न सुपणे अमोल पैलवान वाटेगाव ही गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुलतान बैलाचे मालक यांच्याकडून या ठिकाणी सूरज ड्रायव्हरला ऑनलाईन 500 बक्षीस दिलाय. सूरज, आपला मोबाईल चेक कर. घ्या माग 43 लावून घ्या. वळवा 43 वळवा. 1ला वाटेगाव, 2ला झरे, 3 वरती घरणिकी.